अभिनेत्री gautami deshpande ही प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. माझा होशील ना या मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली. तर गौतमी सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असते. तर गौतमीची बहीण म्हणजेच अभिनेत्री Mrunmayee Deshpande सुद्धा सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असते. या दोन्ही बहिणी नेहमीच त्यांच्या अनेक फनी व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. असाच एक व्हिडिओ मृण्मयीने सोशल मीडियावर शेअर केलाय. यात या दोन्ही बहिणी एकत्र आल्या असून त्यांनी गौतमीचा नवरा म्हणजेच स्वानंद तेंडुलकरची चांगलीच शाळा घेतल्याचं पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये दोघी बहिणी बेडवर झोपलेल्या दिसतात आणि स्वानंदला त्यांनी खाली झोपायला लावले. तर हा व्हिडिओ शेअर करत गप्प खाली झोप असं कॅप्शन सुद्धा दिले. देशपांडे सिस्टर्सचा हा फनी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.